परिचय. या ग्रंथाचा परिचय समजून घेत असताना किंवा या ग्रंथाचा अभ्यास करत असताना आतापर्यंत आपले बहुतांश लेक्चर आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा आपण अभ्यास केलेला आहे आणि कोणकोणत्या मुद्द्यांचा अभ्यास करणं बाकी आहे, या सर्व संदर्भाने विचार करत असताना माझ्याकडं जो चौथा पेपर आहे की ज्या पेपरच्या संदर्भानं विचार करताना किंवा विचार विनिमय करत असताना आपल्याला चिंतन मनन करावं लागतं आणि ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बाजू ही आहे की संत एकनाथ महाराजांच्या कार्याचा विचार करताना किंवा संत एकनाथ महाराजांचं वारकरी संप्रदायातलं आणि वारकरी परंपरेतलं जे जीवन आहे त्या जीवनाच्या एकंदर संदर्भाने विचार करत असताना संत एकनाथ महाराजांचं जीवन संपूर्ण वारकरी संप्रदाय आणि संपूर्ण समाजाला एका पद्धतीनं प्रभावित करणारं आहे. आणि हे प्रभावित करणारं जीवन जेव्हा आपण पाहतो तेव्हा एकनाथी भागवतामध्ये जी चार पेपर आहे त्यामध्ये अभ्यासपत्रिका पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी. तर या चारही पेपरमध्ये चौथी अभ्यासपत्रिका माझ्याकडे आहे की जी थेरॉटिकली 80 मार्काची आहे आणि 20 मार्काचं प्रॅक्टिकलसाठी आपण आता प्रश्न लवकरात लवकर देणार आहोत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाचा भाग हा आहे की त्यामध्ये संतांची भूमिका आणि संतांचा विचार समजून घेताना प्रत्येक विषय ज्या ज्या शिक्षकांकडे आहे त्यांनी त्या त्या विषयाचा अभ्यासक्रम हा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं शिकवलेला आहे. माझ्याकडं चौथी अभ्यासपत्रिका आहे, त्यामध्ये फारसे जास्त महत्त्वाचे मुद्दे नाही, पण तरीसुद्धा तो पूर्णपणे प्रॅक्टिकल पेपर असल्या कारणामुळे प्रॅक्टिकलमध्ये आपण काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे या सर्व संदर्भानं चिंतन म्हणून या पेपरमध्ये येतं. त्यामध्ये एकनाथी भागवत या ग्रंथ परिचयात्मक याच्यावर एक ग्रंथ परिचयात्मक टिप्पण हे आपल्याला 500 शब्दामध्ये लिहायचं असतं. या ग्रंथाचा परिचय म्हणून एक टिप्पण 500 शब्दामध्ये लिहायचं असतं की या ग्रंथामध्ये नेमकं काय आहे काय नाही. आणि मग हे सगळं परिचयात्मक लिहित असताना किंवा एकनाथी भागवताचा परिचय समजून घेत असताना आपल्याला एकनाथी भागवताचा परिचय हा 500 शब्दामध्ये मांडायचा असतो. त्याचबरोबर एकनाथी भागवतामध्ये आलेले संवाद, एकनाथी भागवतामध्ये आलेले दृष्टांत, जसं एकनाथ महाराजांनी सांगितलं, व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, अनर्घ्य रत्न हाताचडे, परी हरिप्रियाची भेट ना थोडे, हे दुर्लभ गाडे भाग्य मनुष्या. माणसाला वाघिणीचे किंवा सिंहिणीचे दूध लागत असेल तर तेही मिळेल, पण संतांची भेट होणार नाही, महापुरुषांची भेट होणार नाही, असं संत एकनाथ महाराज भागवतातून आपल्याला सांगताना दिसतात. म्हणजे खूप छान पद्धतीनं एकनाथी भागवतामध्ये संवाद येतो, दृष्टांत येतात. त्यानंतर लोकभाषेचा उपयोग हा एकनाथी भागवतामध्ये झालेला हा आपल्याला दिसतो. त्यामध्ये यापैकी कोणत्याही, म्हणजे जसं एकनाथी भागवतामध्ये संवाद असेल किंवा दृष्टांत असेल, लोकभाषा असेल, किंवा याचा जो काही उपयोग आहे, यापैकी एका संबंधी आपल्याला 500 शब्दामध्ये टिपण लिहायचं आहे. आणि ते टिपण जर आपण लिहिलं तर मला वाटतं त्या प्रॅक्टिकलमध्ये आपल्याला 500 शब्दामध्ये टिपण लिहायचं आहे. त्यानंतर एकनाथी भागवतातील कुठल्याही एका ओवी संबंधी प्रकट चिंतन आणि निरूपण हे फक्त 10 मिनिटं आपल्याला करायचं आहे. ते 10 मिनिटं निरूपण कसं करायचं काय याचं सुद्धा मी तुम्हाला येणाऱ्या 2-4 लेक्चरमध्ये हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या पद्धतीनं किंवा विद्यार्थ्याकडून त्या पद्धतीनं चिंतन आणि मनन करून घेणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे. तर 10 मिनिटं आपल्याला एखाद्या ओळीवर प्रकट चिंतन किंवा मनन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर एकनाथी भागवत ग्रंथावरील किमान 2 विश्लेषणात्मक ग्रंथांचा परिचय देणारे टिपण. एकनाथी भागवत ग्रंथावरील किमान 2 विश्लेषणात्मक ग्रंथांचं टिपण देणारे, परिचय देणारे टिपण 300 शब्दामध्ये आपल्याला लिहायचे आहे. आणि मग एकनाथी भागवताचा परिचय सांगणारा एखादं पुस्तक, जसं शेना पेंडसे यांचं भागवतोत्तम आणि संत भागवतोत्तम संत एकनाथ आणि एकनाथी भागवताचा अभ्यास दावी कुलकर्णी अशी ही 2 पुस्तकं आपण अभ्यासासाठी निवडलेली आहे. यातून अभ्यास करून चिंतन मनन करून या संदर्भानं विचार विनिमय आपण करणार आहोत. क्लास चालू असताना अजून एक महत्त्वाची सूचना मला तुम्हाला सांगायची आहे की आज माझं झी टॉकीजला 6 ते 7, आज उद्या आणि परवा, म्हणजे 6, 7 आणि 8 असे 3 दिवस माझं झी टॉकीज मनमंदिरा या ठिकाणी कीर्तन आहे. तुम्ही सगळ्यांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती आहे. आणि नक्कीच कीर्तन ऐकल्यानंतर त्याची प्रतिक्रिया सुद्धा आपण मला कळवावी, हेही या निमित्तानं मी सांगू इच्छितो. तर एकनाथी भागवतावरील किमान 2 परिचयात्मक ग्रंथांचा परिचय देणारे टिपण हे आपल्याला या चौथ्या पेपरमध्ये बघायचं आहे. आता यामध्ये महाराष्ट्राचा भागवत धर्म आणि भागवतोत्तम संत एकनाथ महाराज, संत एकनाथ महाराजांचं जे कार्य आहे किंवा संत एकनाथ महाराजांना वारकरी संप्रदायामध्ये जनार्दन एकनाथ खामदिला भागवत असं म्हणून संत एकनाथ महाराजांच्या कार्याची महती किंवा संत एकनाथ महाराजांचा कार्याचा परिचय हा त्या संदर्भानं दिला जातो किंवा त्या संदर्भानं परिचय करून घेतला जातो. आणि म्हणून संत एकनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचा ज्ञानोबाराय कळस असले, सॉरी संत ज्ञानेश्वर महाराज पाया असले, संत नामदेव महाराजांनी हा वारकरी संप्रदाय नामातयाचा किंकर जेने केला हा विस्तार, की ज्या नामदेव महाराजांनी हा वारकरी संप्रदाय अगदी सामान्य ती सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, ते नामदेव महाराज आपल्या दृष्टीनं महत्त्वाचे आहे. आणि म्हणून नामदेव महाराजांचं कार्य असेल किंवा संत नामदेवांच्या कार्याचा आढावा असेल, या सर्व संदर्भानं आपल्याला संतांच्या अभंगाचा आणि संतांच्या वाङ्मयाचा साकल्यानं विचार हा करावा लागतो. त्याचबरोबर संत एकनाथ महाराजांना जसं ज्ञानेश्वर महाराज पाया आहेत, एकनाथ महाराजांनी हा वारकरी संप्रदाय अगदी सामान्य ती सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. सामान्य ती सामान्य माणसाच्या घरामध्ये नेण्याचं काम कीर्तनाच्या रूपानं. हो, मी सांगितलेले प्रश्न सर्व ग्रुपवर तुम्हाला लवकरात लवकर मिळतील, की जेणेकरून तुम्हाला काय काय लिहायचं आहे त्या पेपरमध्ये त्याचाही टिप्पणाच्या संदर्भात मी प्रश्न टाकून देईल. आणि आज कीर्तन आहे माझं झी टॉकीजला मनमंदिरामध्ये, नक्की बघा. विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, वेळ भेटला तर नक्की बघा. तर संतांनी म्हणावं की नामदेव महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराज पाया झाले, नामदेव महाराजांनी हा वारकरी संप्रदाय अगदी सामान्य ती सामान्य माणसाच्या घरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. आणि सामान्य माणसाच्या घरामध्ये तो वारकरी संप्रदाय, वारकरी परंपरा पोहोचवत असताना किंवा तो शिकवत असताना, सांगत असताना संतांनी सांगितलं की बाबा मला या संदर्भानं चिंतन आणि मनन करावं लागतं आणि त्या संदर्भानं विचारही करावा लागतो. मला वाटतं भगवद्गीता आणि भागवत या भागवत धर्माच्या आधारभूत दोन संस्कृत ग्रंथांचं सुंदर विवेचन पौराणिक भागवत धर्म या पुस्तकात केल्यानंतर भगवद्गीतेवर आधारलेल्या ज्ञानदेवांच्या ज्ञानमूलक कर्मप्रधान भक्तीचे आणि भागवतावर आधारलेल्या नामदेवांच्या ज्ञानयुक्त भक्ती मार्गाचे विवेचन यापूर्वीच्या ज्ञानदेव आणि नामदेव या ग्रंथात शंदा पेंडसे, डॉक्टर शंदा पेंडसे यांनी केले आहे. प्रस्तुत ग्रंथात ज्ञानदेव नामदेवानंतरच्या महाराष्ट्रातील भागवत धर्माचे महनीय प्रवक्ते श्री संत एकनाथ महाराज यांच्या भागवताच्या एकादश स्कंदावरील मराठी टीकेचाच फक्त तौलनिक अभ्यास करून नाथांची या क्षेत्रातील जी कामगिरी आहे ती किती मौलिक आहे, किती महत्त्वाची आहे ते देखील दाखविले आहे. त्याचा उपरोधक म्हणून नाथांच्या चतुश्लोकी भागवताचे व अभंगवाणीचेही विवेचन हे संत एकनाथ महाराजांनी केले आहे.
ज्ञानेश्वरानंतर महाराष्ट्रावर झालेले भयानक परकीय आक्रमण केवळ राजकीय होते ही समजूत बरोबर नाही आणि म्हणून राजकीय आक्रमणाबरोबर ते त्यापेक्षाही भयानक असे धार्मिक, सांस्कृतिक, भाषिक आक्रमण होते. आणि मला वाटतं ते केवळ बळानेच नव्हे तर छळाने म्हणजे कपटाने व युक्तीनेही चालले होते. त्यामुळे सगळा महाराष्ट्र प्रत्यक्ष प्रत्यक्ष अविंद बनविण्याचा धोका निर्माण झाला होता. नवीन संशोधनाने निष्पन्न झालेली ही गोष्ट लक्षात घेतली तर संत एकनाथांनी शांतपणे केलेल्या विधायक कार्याचे महत्त्व आपल्याला कळेल. युक्तीने चालविलेल्या या धार्मिक आक्रमणाचे भयंकर स्वरूप प्रसिद्ध इतिहास संशोधक श्री सेतू माधवराव पगडी यांच्या प्रथम सुफी संप्रदाय या पुस्तकामध्ये आलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर सकाळपत्राच्या 1967च्या दिवाळी अंकातील शिवाजीपूर्वीचा महाराष्ट्र या लेखात आणि अलीकडे आत्मचरित्रातही ते स्पष्ट केलेले आपल्याला दिसते. धन्यवाद. नक्कीच गुरुजी कीर्तन ऐकू आमचे भाग्य, तुम्ही कीर्तन सेवा श्रवणास मिळेल. वा वा, धन्यवाद. रामकृष्ण हरी. नक्की ऐका आणि ऐकल्यानंतर मला पर्सनल मेसेज करा किंवा ग्रुपवर मेसेज करा, खूप छान वाटेल, नक्की सांगा. या धार्मिक आक्रमणामुळे स्वधर्माची निष्ठा कमी होत चालली. शिवाजी महाराजांमार्फत परकीय राजकीय आक्रमणाचा प्रतिकार करण्याची ईर्ष्या महाराष्ट्रात निर्माण झाली नाही, हाच तो काय यामधला भाग आपल्याला दिसतो. त्यांच्या मते एक कारण आहे की उत्तरेकडून येणारे तुर्क सरदाराबरोबर ते हजारो सुफी संत वगैरे होते आणि म्हणून जे आक्रमण संत एकनाथांच्या काळात आक्रमकांच्या हजारो हाताने भारतातील हजारो मंदिरे आणि मूर्ती फोडण्याचं काम झालेलं आपल्याला दिसतो. आणि म्हणून संत एकनाथ महाराजांनी दार उघड बये, आता दार उघड बये, आणि म्हणून तू अवताराला आली पाहिजे हे संत एकनाथ महाराज आवर्जून म्हणताना दिसतात. यामागचं प्रमुख कारण त्या काळामध्ये होत असलेला अन्याय, अत्याचार या सर्व संदर्भानं आपल्याला विचार करावा लागतो. आणि म्हणून सर्व संबंधानं शंदा पेंडसे असं म्हणतात की प्रस्तुत प्रबंध लिहिताना हिंदू धर्म संस्कृतीवर नागपूर पुणे विद्यापीठ भंडारकर यांच्या प्राच्यविद्या संशोधन मंदिर व महाराष्ट्र सरस्वती परिषद पुणे यांच्या ग्रंथालयाचा उपयोग करून दिल्याबद्दल त्यांनी तिथून वापरलेले पुस्तक आणि त्या संदर्भ साहित्याचा वापर करून छान असं पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं आहे की ज्या पुस्तकाचं नाव सुद्धा त्यांनी भागवतोत्तम संत एकनाथ असं नाव आहे. आणि डॉक्टर शंदा पेंडसे असं म्हणतात की त्यामध्ये शंदा पेंडसेंचं म्हणणं आहे की वारकरी संप्रदायामध्ये आणि वारकरी संप्रदायाचा विचार सामान्य ती सामान्य माणसापर्यंत पोहोचवत असताना किंवा त्या परंपरेचा विचार करत असताना संत एकनाथ महाराजांनी अगदी ज्याला आपण म्हणतो की ज्ञानेश्वर महाराज या वारकरी संप्रदायाचे पाया होते. नामदेव महाराजांनी हा वारकरी संप्रदाय अगदी पंढरीपासून पंजाबपर्यंत पोहोचवला हे जरी खरं असलं तरी मिळविली मादी वैष्णवांची किंवा सगळ्या वैष्णवांना एकत्र करून या वैष्णवांच्या संगतीमध्ये, वैष्णवांच्या मेळ्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी, नामदेव महाराजांनी या सर्व वैष्णवांना एकत्र करून या संगतीमध्ये जो महाराष्ट्रात एक संस्कार वर्ग केला किंवा जे संस्कार करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये केलं, त्यानंतर ही सगळी संतांची फळी संपल्यानंतर मध्ये बरीच वर्ष अंधार युगाचं असं वातावरण होतं. आणि त्यानंतर एकनाथ महाराजांनी मात्र म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की संत ज्ञानेश्वर महाराजांबरोबर इतर अनेक जातीच्या आणि वेगवेगळ्या पद्धतीची संत ही ज्ञानेश्वर महाराजांबरोबर होती. जगद्गुरु तुकोबारायाबरोबरही छत्रपती शिवाजी महाराज, रामदास स्वामी आणि अन्य संत आपल्याला त्यांच्याबरोबर दिसतात. पण एकीकडे एकनाथ महाराज मात्र वारकरी संप्रदायामध्ये मध्य काळामध्ये एकटे उभे आहे आणि त्यांच्या खांद्यावर संपूर्ण वारकरी संप्रदायाचा आणि वारकरी परंपरेचा भार हा त्यांच्या खांद्यावर आपल्याला दिसतो. आणि म्हणूनच त्यांच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की जनार्दनी एकनाथ खांब दिला भागवत, की असा खांब देण्याचं काम, वारकरी संप्रदायाला आधार देण्याचं काम, उभं करण्याचं काम हे संत एकनाथ महाराजांनी त्या काळामध्ये केलेलं आपल्याला दिसतं. आणि त्या दृष्टीनं संत एकनाथ महाराजांचं कार्य हे अत्यंत मोलाचं आणि महत्त्वपूर्ण ठरतं. मग यामध्ये प्रास्ताविक असेल किंवा पहिल्याच प्रकरणामध्ये भागवतोत्तम संत एकनाथ या पुस्तकामध्ये शदा पेंडसे नाथ भागवताची जी भूमिका आहे त्या भूमिकेचा विचार आपल्या समोर मांडतात. नाथांचं जे मंगलाचरण आहे, मंगलाचरण म्हणजे काय, तर मंगलाचरण याचा अर्थ असा होतो की आपल्या घरामध्ये असो, आपल्या अवतीभोवती असो, कुटुंबामध्ये असो, कुठेही असो, आपण जर काही धार्मिक काम करत असो किंवा काही धार्मिक कामाकरता प्रवृत्त होत असो, तर हे सगळं काम करत असताना किंवा ह्या कामाची भूमिका मांडत असताना संतांनी म्हणावं की आपल्या जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे, तर आपली भूमिका आणि आपला विचार संतांनी मांडत असताना संतांनी म्हणावं की बाबा वारकरी संप्रदायामध्ये, वारकरी परंपरेमध्ये संतांनी खूप स्पष्टतेने या गोष्टीचा उल्लेख हा केलेला आपल्याला दिसतो की मंगलाचरण म्हणजे काय, तर जसं आपण एखादं नवीन घर बांधलं की पूजा करतो किंवा नवीन कार्याला सुरुवात करताना पूजा करतो, कोणतंही काम सुरुवात करत असताना देवाचं नाव घेऊन त्याची सुरुवात करतो, त्याला मंगलाचरण असं म्हणतात. तसं संतांनी शिकवलाय, हा प्रघात निर्माण केलाय की कोणतंही कार्य जगामध्ये करत असताना तुम्ही सातत्यानं हा विचार केला पाहिजे की एक चांगली भूमिका, चांगला विचार जरी तुम्ही जगासमोर मांडत असाल तरी मंगलाचरण हे केलं पाहिजे. जसं तुम्ही बघा, आपण मंगल कार्य असेल तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते असं म्हणून गणपतीचं नमन केलं जातं. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हटलंय की ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकल अर्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. म्हणजे इथे सुद्धा देवाचं नमन आहे. किंवा तुम्ही कुठेही भगवंताच्या नमनाचा जर विचार केला तर मला वाटतं आपण ज्यावेळेस घरामध्ये सत्यनारायणाची पूजा करतो त्यावेळेस ब्राह्मण सांगतो की सुपारीचा गणपतीचा फोटो ठेवा, फोटो नसेल मूर्ती ठेवा, मूर्ती नसेल तर सुपारीचा का होईना गणपती आपल्याला करावा लागतो. नंतर ते ब्राह्मण ती फोडून खातो, तो भाग नंतरचा आहे. पण आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुपारीचा का होईना पूजेमध्ये गणपती करावा लागतो, हा त्याचा अर्थ आहे, म्हणजे नमन करावं लागतं. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा आपल्या गाथ्यामध्ये नमन करत असताना फार छान अभंग लिहिला. अगदी काय म्हणतो आपण त्याला, स्वतः तुकाराम महाराज म्हणतायत. हा अभंग मी नेहमी माझ्या संस्थेत असताना चालीत म्हणायचो, मला खूप आवडतो म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती तुम्हाला आवडेल मला माहित नाही, पण प्रयत्न करतो. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, विश्वाची आरूपा माया बापा माया बापा, तुझे या सत्याने तुझे गुण गावो, तुझे या सत्याने तुझे गुण गावो, तेने सुखी राहू सर्व काळ सर्व काळ, तुझे श्रोता ज्ञानासी अंजन, तुझे श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन, सर्व होणे जाणे तुझे हाती, सर्व होणे जाणे तुझे हाती, तुझे हाती, तुझे श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन, तुझे श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन. म्हणून संतांनी म्हणावं किंवा रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकामध्ये सुद्धा आहे, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. आणि म्हणून संतांनी ही भूमिका मांडताना किंवा संतांनी हा विचार मांडत असताना संत ज्या परंपरेनं आपल्यासमोर विचार मांडतात, अनेक अभंग आहे, अनेक संदर्भ आहे, त्या सर्व संदर्भातून वारकरी संतांनी आपला विचार, नमनाचा विचार, नाथांचं मंगलाचरण हे असंच आहे की कोणत्याही कार्याची सुरुवात करताना आपण भगवंताचं मंगल असं नाम घेतलं पाहिजे आणि भगवंताचं मंगल नाम घेऊन कार्याला सुरुवात केली पाहिजे. मला वाटतं आज थोडीशी तुमची क्षमा मागतो. आजचा क्लास थोडा लवकर संपवतो आहे, नंतरचे क्लास थोडे एक्स्ट्रा घेईल. याचं कारण असं आहे की आज माझं झी टॉकीजला कीर्तन असल्या कारणामुळं सारखे लोक मला फोन करत आहे आणि मला ते उचलावे लागतात, बोलावं लागतं, अडचणी येते आहे, त्यामुळं एवढ्या वेळेस मला क्षमा असावी. आणि सगळ्यांनी 6 ते 7 या वेळेमध्ये झी टॉकीजला जे कीर्तन आहे त्या कीर्तनाचा आनंद घ्यावा आणि नक्की ऐकावं, प्रतिक्रिया कळवावी. धन्यवाद. रामकृष्ण हरी. काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकतो.